नमस्कार मंडळी, मी वैष्णवी. आजचा दिवस खूप खास होता, कारण आज माझा वाढदिवस, सोमवार आणि दिवाळी सगळेच सोबत आले होते. त्यामुळे मी आणि पप्पा निघालो मंचरमधील महादेव मंदिरात दर्शनासाठी. हे महादेव मंदिर म्हणजेच आपलं तपनेश्वर मंदिर खूप पुरातन असून त्याला खूप मोठा इतिहासही आहे. मला माझ्या वाढदिवसाची सुरुवात महादेवाच्या दर्शनानेच करायची होती. ह्या मंदिराचा परिसर इतका सुंदर आहे की तिथे मन अगदी रमून जातं. मंदिराच्या परिसरात आम्ही असताना मला एक छोटा मित्रही भेटला. त्याचं नाव होतं शंभू. बाजूला शंभूसोबत शंभूची मम्माही होती. मग थोडा वेळ शंभूसोबत घालवून बाहेर असलेल्या शिवलिंगाचेही दर्शन घेतले. तुम्हाला शंभू कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटी मी आणि पप्पा हर हर महादेव असं म्हणून तेथून निघालो. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन मिनी व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा.